नमस्कार, आज आपण इथे कोकणी पद्धतीने लाल माठाची भाजी करणार आहोत. खूप छान रुचकर अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे लाल माठाची भाजी करणार आहोत. तर ह्या भाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे लाल माठ घेतलेला आहे. लाल माठ हा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 बारीक चिरलेले कांदे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि ओलं खोबरं. तर इथे आपण आता लाल माठ हा बारीक चिरून घेणार आहोत. तर जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक छान आपण हा लाल माठ चिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व लाल माठ छान आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इथे एका पातेल्यामध्ये फोडणीपुरते तेल छान गरम करून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा छान आपल्याला स्लो गॅसवर परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग छान बदलेपर्यंत कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान आपला परतवून झालेला आहे आणि इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो आहे. तर स्लो गॅसवर आपल्याला कांदा छान परतवून झालेला आहे. आणि आता आपण जो लाल माठ आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो आपण आता कांदा आणि मिरचीवर छान फोडणी करून घेणार आहोत. तर ही भाजी आपण ज्यावेळेला स्वच्छ धुवून घेतो त्यावेळेला स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहे, म्हणजे बिलकुल पाणी राहत नाही. तर लक्षात ठेवा, ही भाजी छान स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवून द्यायची आहे, म्हणजे पाणी बिलकुल राहत नाही. तर इथे आपली भाजी आता छान स्लो गॅसवर आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर इथे कांदा, मिरची आणि लाल माठाची भाजी आपण छान परतवून घेणार आहोत. तर ही 2 ते 3 मिनिटासाठी अशीच आपण छान स्लो गॅसवर आपल्याला भाजी परतवत राहायचे आहे. तर लक्षात ठेवा, या भाजीवर बिलकुल झाकण ठेवायचं नाही आहे. कोणत्याही पालेभाजीवर झाकण न ठेवता भाज्या छान अशा पद्धतीने परतवून घ्यायच्या, म्हणजे भाजीला चव खूप छान लागते. लक्षात ठेवा, पालेभाज्या बिलकुल वाफेवर शिजवायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही कांदा आणि मिरचीवर छान भाज्या परतवून घेतल्यात तर भाजीला स्वतःची अशी एक चव असते, ती खूप छान लागते. तर इथे भाजी छान आपली परतवून झालेली आहे. भाजी छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे.
ओलं खोबरं टाकल्यानंतर भाजी छान आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर अगदी एक दोन मिनटासाठी आपल्याला भाजी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे भाजीवर बिलकुल आपण झाकण ठेवलेला नाही आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने भाजी छान आपली परतवून झालेली आहे. तर ही लाल माठाची भाजी तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आता आपली ही भाजी छान तयार झालेली आहे आणि आता इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ टाकल्यानंतर भाजी छान आपल्याला ढवळून घ्यायची आहे. कोणतीही पालेभाजी अशाच पद्धतीने छान 2-3 मिनिटासाठी परतवून घ्यायची, म्हणजे छान रुचकर अशा भाज्या तयार होतात. तर इथे आपली ही लाल माठाची भाजी छान तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर इथे आपली ही लाल माठाची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.